4500 किंमत आहे, आपल्याकडे 2990 ला भेटेल फक्त. आपल्याकडे 3000ची नाही, डायरेक्ट 3000ला आपण दोन देऊ. तर तुम्हाला 4990 रुपये.
बापरे, हे बघा,
आणि सगळे बघा असं एकदम बॉक्स पॅकिंग येणार आहे तुम्हाला. ब्लाऊजला वर्क केलेला ऑलरेडी तयार, फक्त तुम्हाला ब्लाऊज शिवायचे आहेत.
शिवायचं फक्त तुम्ही शिलाई द्या, वर्क तुम्हाला इथे दिलेलंच आहे. बघा खूपच सुंदर असं हे जे आरी वर्क.
पूर्ण ब्लाऊजला बघा आरी वर्क केलेलं आहे.
येस, आपण जे बाहेर 3-4 हजारामध्ये ब्लाऊज आरी वर्क करून घेतो ते तुम्हाला इथे.
आपल्या इथे तुम्हाला 5000 मध्ये ब्लाऊज साईज आणि पिको फॉल फिनिशिंग हे पण तुम्हाला करून देणार, फक्त ब्लाऊज शिवा.
ओके, नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञा's व्लॉग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत dwarkadasshamkumar Chinchwad या शाखेमध्ये. गौरी गणपतीच्या स्टॉकला आपण खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो असणार आहे खास दसरा दिवाळी स्पेशल. नवीन कलेक्शन आपलं आलेलं आहे, तर आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खास दसरा दिवाळी स्पेशल कलेक्शन. चला बघूयात आजचा व्हिडिओ.
ताई हे बघा, हे आपण आपलं स्वतःचे प्रोडक्शन आहे.
ओके,
आपली मिलमध्ये सेल्फ मध्ये कांजीवरम बनवली आपण.
बर,
4500 रुपयाची रेट आहे आपल्याकडे 2990 फक्त.
हां
आणि ही साडी तुम्ही मार्केटला ट्राय करा, माझे बोलण्यावर नाही, मी तर काय माझ्या सगळे चांगलेच म्हणणार आहे मी.
मानणार, बरोबर. हो,
आपण डायरेक्ट सांगतो, तुम्ही रेट चेक करायची.
तुम्ही बाहेर कुठेही गेलात तरी याचा रेट काढून
हा ते बघा, 4500ची साडी आहे 2990 रुपयाला सेल्फ कांजीवरम.
2990.
आणि त्याच्यामध्ये सगळं असं पॅकिंग पीस येणार आहे बघा, एकदम फर्स्ट क्लास नवीन कलर, सगळं जे मेन मेन कलर लागतं लग्नामध्ये. हे बघा,
वाव,
4500 किंमत आहे, आपल्याकडे 2990 ला भेटेल फक्त.
एकदम वाव पॅटर्न आहे बघा हा, खूप सुंदर असा नेसल्यानंतर दिसणार आहे हे बघा. 2990 फक्त आणि फक्त 2990.
2990, 4500ची फक्त 2990. तर त्यानंतर बघा आता ही कांचीपुरम ओरिजिनल बेंगलोर, बेंगलोरची नाहीये ही, धर्मावरमची कांजीवरम.
ओके, हा, ओके, धर्म,
हा, याची किंमत मार्केटला असणार आहे तुम्हाला 3, 3.5, 2.5 अशी किंमत असते.
हा,
आपल्याकडे 3000ची नाही, डायरेक्ट 3000ला आपण दोन देऊ.
अच्छा, जोडी ऑफर मध्ये बघा.
3000 रुपयाला दोन साड्या,
वाव,
ओरिजिनल धर्मावरम कांजीवरम येते. आणि याच्यामध्ये बघा असं कलर येईल, वेगळं वेगळं कलर कॉम्बिनेशन बघा.
डिझाईन पण बघा वेगळी आहे याच्यामध्ये.
येल्लोला जांभळा, मॅचिंग बघा सगळं एकदम क्लास मॅचिंग आहे. 3000 रुपयाची साडी 3000 रुपयाला दोन. हे बघा, हे बघा. आणि याच्यामध्ये कमीत कमी ताई आपल्याकडं 50 ते 60 कलर आहे.
अच्छा, याच्यामध्ये मॅचिंग.
हा, वेगळे वेगळे मॅचिंग बनवतो आपण, डिसेंट एकदम.
हा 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 हा, एवढे तुम्हाला 50 ते 60 कलर कुठेच मिळणार नाही, ते आपल्या इथे द्वारकादास मध्ये हे मिळणार आहे बघा.
मिळणार नाही. आणि पुढचा कॉन्सेप्ट बघा, असं धमाकादार ऑफर मध्ये.
हा,
तर ही साडी तुम्ही घेतली मार्केटला तर ताई तुमचं 4 की 5 हजार रुपयाचं नुसतं ब्लाऊजला जाणार आहे, बरोबर?
ब्लाऊज, हा हे बघ, येस
आता हे तर काय मला सांगायची पण गरज नाही, लोकांना माहिती आहे. असं वर्क करायला गेलो की 4-5 हजार रुपये लागतात.
माहिती आहे. हो हो,
आणि ही ओरिजिनल ओरिजिनल आहे आपली एकदम कांचीपुरम.
हा,
तुमचा अंदाजाने किंमत काय असायला पाहिजे या साडीची?
10 ते 12 असेल, कारण ब्लाऊजच तुम्ही बाहेर करायला गेलं 3-4 हजारामध्ये जातो तो.
10 ते 12? नाही नाही, आपलं इथं बघा याची किंमत असणार आहे फक्त तुम्हाला 4990 रुपये.
बापरे, हे बघा,
आणि सगळं बघा असं एकदम बॉक्स पॅकिंग येणार आहे तुम्हाला. ब्लाऊजला वर्क केलेला ऑलरेडी तयार, फक्त तुम्हाला ब्लाऊज शिवायचे आहेत.
शिवायचं फक्त तुम्ही शिलाई द्या, वर्क तुम्हाला इथे दिलेलंच आहे बघा. खूपच सुंदर असं हे जे आरी वर्क, येस, आपण जे बाहेर 3-4 हजारामध्ये ब्लाऊज आरी वर्क करून घेतो ते तुम्हाला इथे.
पूर्ण ब्लाऊजला बघा आरी वर्क केलेलं आहे. आपल्या इथे तुम्हाला 5000 मध्ये ब्लाऊज सहित आणि पिको फॉल फिनिशिंग हे पण तुम्हाला करून देणार, फक्त ब्लाऊज शिवा.
ओके, किती सुंदर असं हे आरी वर्क, याच्यामध्ये डिझाईन पण आहेत बघा. आरी वर्क मध्ये तुम्हाला जी आवडेल तुम्ही ते घेऊन जाऊ शकता.
आणि लोकांना कसं आहे, आपण नुसतं ब्लाऊज दाखवतो म्हणून वाटेल की साडीची क्वालिटी काय आहे.
क्वालिटी, हा
मग आपण एक साडी पण ओपन करू, साडीची क्वालिटी बघा तुम्ही. जी तुम्ही बाहेर 10,000 12,000 रुपये साडी ज्याला देतात ती साडी आपल्याकडे 5000 मध्ये तुम्हाला ब्लाऊज सहित, कारण हे आपण स्वतः मिल मध्ये बनवलेली आहे म्हणून एवढं स्वस्त पडते.
ब्लाऊज स्वस्त,
हे बघा साडीची क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा, त्याची जरीचं काम बघा बॉर्डर वरती.
इतकी सुंदर शाईन पण करते ती साडी बघा, खूपच सुंदर असं हे
हे बघा 5000 मध्ये ब्लाऊज सहित.
ब्लाऊज. तुम्ही बाहेर जे फक्त ब्लाऊज घेता 4-5 हजारामध्ये तुम्हाला पूर्ण साडी सुद्धा मिळतेय विथ, हे बघा इथं पाहू शकता, खूपच सुंदर असं हे आरी वर्क करून दिलेलं आहे. फक्त ब्लाऊजच्या शिलाईमध्ये तुम्ही पूर्ण आरी वर्क घेऊन जाऊ शकता बघा.
हे बघा ताई, ही गडवाल सिल्क आहे ओरिजिनल. आता याची किंमत आहे बघा 3990 रुपये, पण आपल्याकडे तुम्हाला हे मिळेल 2790 रुपयाला फक्त.
ओके, हा एवढी सुंदर साडी तुम्हाला बघा
2790. आणि ह्याच्यामध्ये कलर मॅचिंग बघा तुम्ही, एकदम क्लास सगळं.
2790 मध्ये ही साडी मिळते बघा तुम्हाला.
हे बघा कलर बघा याचे.
हे कलर आहे त्याच्यामधले,
मार्केटला ही 5000च्या खाली नाही भेटणार तुम्हाला, आपल्याकडे 2790 ला आहे फक्त.
हे बघा, हे सगळं एकदम दिवाळीचा फ्रेश माल आलेला आहे, एकदम नवीन.
भरपूर कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत आणि प्लस कॉम्बिनेशन मध्ये या साड्या दिलेल्या आहेत बघा. खूपच सुंदर सुंदर असं दिवाळीसाठी कलेक्शन आलेलं आहे. लवकरात लवकर शॉपला येऊन व्हिजिट करा. शॉप हो, खूपच म्हणजे खूप आहे त्याच्यामध्ये कलर्स.
आणि कलरची भरमार आहेत बघा, पाहिजे ते कलर अवेलेबल. आणि साडीची एक क्वालिटी बघा, असं सूत मध्ये थोडं बाहेर काढून दाखवू आपण. हे बघा, जरीचं काम बघा, बुटी बघा आणि पदर पण पूर्ण भरलेला आहे ताई याचा.
बुट्टी भरलंय.
ठीक आहे, ब्लाऊज खूप मोठा आहे आणि ब्लाऊज अजून वर्क केला तर अजून एकदम सुंदर.
हा, सुंदर, खूपच सुंदर असं आहे.
4000ची गडवाल आहेत आपल्याकडे 2790 रुपये फक्त.
90ला. या सुद्धा सर्व आपल्या पुण्यातल्या ब्रांच मध्ये मिळणार आहेत का या साड्या?
येस येस येस, चारही ब्रांच मध्ये अवेलेबल आहेत.
कारण बऱ्याचशा कमेंट आपल्याला येत असतात.
3900 किंमत आहेत, पण आपल्याकडे अर्धी किंमत मिळेल तुम्हाला फक्त 2290 रुपयाला. हे बघा, 2290. आणि याच्यामध्ये जे डिझाईन असणार आहे ना, ते एकदम क्लास नवीन डिझाईन असणार आहे. ते बघा
खास लग्न सराईसाठी या सगळ्या साड्या तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेल्या आहेत बघा.
डिझाईन बघा याच्यात. हे स्पेशल दिवाळी दसऱ्यासाठी नवीन स्टॉक आणलेला आहे आणि पाहिजे तसे.
हा,
आणि हे जे डिझाईन दाखवते ना ताई, याच्या एका डिझाईन मध्ये तुम्हाला 8 ते 10 कलर मिळेल.
ओके.
एक डिझाईन मध्ये कमीत कमी 8-9 कलर, 8-9 कलर आपल्याकडे हे असतात
कलर व्हिडिओमध्ये तेवढं दाखवणं शक्य होत नाही. तुम्ही शॉपला व्हिजिट केल्यावर भरपूर तुम्हाला याच्यामध्ये कलर आणि डिझाईन पण इथे बघायला मिळतील.
भरपूर. आणि सगळे एकदम नवीन स्टॉक आहे. हे बघा, हे फक्त डिझाईन दाखवतो मी वेगळं वेगळं.
खूपच सुंदर असं हे कलर. हा,
3900 ची साडी आहे आपल्याकडे फक्त 2290 रुपयाला.
90.
हे बघा,
सर्व कलर बघा याच्यामध्ये, डिझाईन पण बघा तुम्ही. तुम्हाला कोणती
कलर लाईट पाहिजे लाईट, डार्क पाहिजे डार्क, डस्टी पाहिजे डस्टी कलर, सगळं मॅचिंग आहे त्याच्यात.
कोणती जी साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही इथे दाखवला तरी चालेल, कारण याच्यात पॅटर्न मध्ये पण भरपूर तुम्हाला इथे कमी जास्त रेंज मध्ये मिळतात, त्यामुळे नक्की कळत नाही.
3900 ची आहे फक्त 2290 ला.
2200.
Original Banarasi pure silk. हा जो पॅटर्न बघतोय ना, ही ओरिजिनल खडी जॉर्जेट, जे मार्केटला तुम्हाला 6000, 7000, 8000 ओरिजिनल हा, ती आपल्याकडे मिळेल फक्त 4500ला.
ओके, खडी जॉर्जेट. हा हा
ओरिजिनल खडी जॉर्जेट.
याची जास्त डिमांड असते सध्या मार्केटमध्ये बघा.
डिमांड असतात खूप म्हणजे खूप.
खडी जॉर्जेट.
हे बघा, ओरिजिनल खडी जॉर्जेट आहे.
खडी जॉर्जेट.
मार्केटला 6-7 अशी किंमत असतात. आपल्याकडे फक्त तुम्हाला मिळेल 4500 रुपये. आणि त्याच्यामध्ये पिको फॉल फिनिशिंग हे सगळं आम्ही करून द्या.
चार हजार पाचशे. देणार. ओके.
आणि त्याच्यामध्ये असं डिझाईन आहे, जाळवाले डिझाईन पाहिजे भरलेलं ते पण आहे, बुट्टीवाले पाहिजे ते पण आहे, प्लेन पाहिजे प्लेन पण आहे.
हा, प्लेन पण आहे.
आणि हे सगळे डिझाईन मध्ये एका डिझाईन मध्ये 7 ते 8 कलर.
कलर आहेत. हा,
ओरिजिनल खडी जॉर्जेट.
खूपच सुंदर असे बघा कलर्स आहेत.